आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्यानंतर विराजमान व्यासपीठ, या शाळेचे मुख्याध्यापक आणि या शाळेत कार्यरत असलेले 30 तारखेपर्यंत माझे सर्व सहकारी. आजचा दिवस कसा असते की थोडंसं आपल्याला आनंदही होतो आणि दुःखही वाटते. दुःख याच्यासाठी वाटते की मी ज्याच्यासोबत आजपर्यंत काम केलं ते मला काम करताना दिसणार नाही, की मी त्यांच्यासोबत काम करताना मी सुद्धा दिसणार नाही की ते माझ्यासोबत काम करणार दिसणार नाही, पण ते सर्व नेहमी माझ्या संपर्कात राहतील अशी मला अपेक्षा आहे. आज या ठिकाणी असं सुवर्ण संधी या ठिकाणी लाभलेली आहे. ज्याच्यासोबत मी कॉलेज केलं तेही मित्र माझे इथं आहेत, ज्याच्यासोबत D.Ed केलं तेही मित्र इथं आहेत. 95मध्ये मी जॉईनला लागलो त्या देवळकर मॅडम, सोमेश्वर हरले आणि अजून माझे शिक्षक इथे आहेत. म्हणजे मला साथ घेऊन चालणारे आणि सोबत असणारे सुरुवातपासून मला या ठिकाणी सगळे दिसतात. त्यामुळे असा आनंद वाटते की खरोखरच आपण एक भाग्यवान माणूस आहोत की आपल्यासोबत जे जे होते ते ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि या शाळेतील सर्व कार्यरत शिक्षक यांचेसुद्धा आभार मानतो की त्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाला मला सेवापूर्ती निमित्त आमंत्रित केलं. त्यानंतर या शाळेत 23/5/2023ला मी या शाळेत रुजू झालो तेव्हा मला एक दुःखही झालं की आपल्यामुळे मी एका चांगल्या आदर्श शिक्षकाला या शाळेतून खो दिला. एक आनंदही झाला. या ठिकाणी मला नेहमी कार्यरत असणारे आणि कोणतेही कार्य हाती घेतलं त्या कार्यात यश प्राप्त करून घेण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करणारे या शाळेचे मुख्याध्यापक मला या ठिकाणी लाभले. त्यांनी स्वतः काम केलंच केलं, पण पूर्ण उन्हाळ्याभर माझ्याकडूनही काम करून घेतलं. चालता का सर? हो सर, चला. चालता का सर? हो सर, चला.
सोबतच राहायचे.
त्याच्यानंतर त्यांचे किती आभार मानावं तेवढे कमीच आहे. माझी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेला त्यांनी 3 लाख रुपयाचं पहिलं पारितोषिक मिळवून दिलं. यामध्ये त्यांचा सर्वात सिंहाचा वाटा आहे. कार्य कसं करावं, पुरस्कार कसा करावा, आणावा, हे सर्व गुण त्यांच्याकडून खरोखरच शिकण्याजोगते आहेत. आणि शिकण्याजोगते नाही तर 24 तास काम कसं करावं याच्यात सुद्धा ते खूप पारंगत आहे. आणि त्यांचं शरीरयष्टी एवढं चांगलं आहे की ते कधीच थकवा त्यांच्या जीवनात मला जाणवला नाही. जास्तीत जास्त 23 तारखेपासून 23/5/2023 पासून संपर्क आला, पण मी थकवा त्यांना आला असं कधीच पाहिलेलं नाही.
त्यानंतर या शाळेचे मुख्याध्यापक आदर्श शिक्षक श्री कुशालराव आंबाडकर सर हे सुद्धा आता इंगळे सर इथून गेल्यानंतर असं वाटलं की आपल्या शाळेला थोडीशी स्थगिती मिळेल, पण पाहतो तो आंबाडकर सर एवढ्या जोमानं कामाला लागले की इंगळे सरपेक्षाही त्यांनी जागोजागी परसबाग फुलवली. आता तुम्ही त्यांचं प्रत्यक्ष स्वतः डोळ्यांना पाहतात आहात का असे हे महान व्यक्ती मला माझ्या शेवटच्या टप्प्यामध्ये मिळाले. त्यानंतर चहा मला प्यायचा नाही, पण चहा गौरव सरच्या नावानं सांगायचा, गौरव सर साठी चहा पाहिजे. अशा वैशुताई आणि गौतमराव यांनी सुद्धा आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू दिलेली नाही. त्यानंतर घोरपडे सर, काय सर चिंता करता, टेन्शन नका घेऊ, पाहून घेऊ आपण, म्हणजे असे धीर देणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी मला या ठिकाणी लाभले. त्यानंतर कधीच जाऊ द्या ना सर, कशाला टेन्शन घेता, काही कोणाला बोलायचं नाही, या उर्वरित दिवस आपल्याला चांगले काढायचे आहेत, अशा पडवे मॅडम, गोळे मॅडम. आणि विद्यार्थ्यांना कसं घडवावं असे आमचे किशोरभाऊ बोकडे सर, त्यांच्याकडून फार काही शिकण्याजोगतं आहे. ते लहान लहान गोष्टीचा स्वतः अभ्यास करून विद्यार्थी घडतो हे त्यांनी आम्हाला दाखवून दिलं. आणि खरोखरच त्यांचा जर तुमचा योग आला त्यांच्यासोबत काम करण्याचा, तर खरोखरच त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. 10 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत सतत कामात राहणारे, 2च्या सुटीमध्ये टाचन काढणारे. मी त्यांना सांगितलं का हो सर टाचन बंद झालं. हो नाही सर म्हणे, टाचन काढता काढता मला आठवते की आपण आपल्या मुलांना काय शिकून राहिलो. अशी या शाळेची कार्यरत मंडळी या ठिकाणी मला मिळाली. आता सेवापूर्तीचा सोहळा हा बोलताना थोडंसं भावनिक होते, आनंदही वाटतो, तो हा रडू येते, पण चला हा क्षण प्रत्येकाच्या जीवनात येतो आणि प्रत्येकजण या क्षणाला समोर गेलेलाच पाहिजे. कारण आपल्यासाठी टप्पे असे वाटून दिलेले आहेत. 18च्या पहिले आपल्याला नोकरी मिळत नाही, 58च्या नंतर नोकरी करता येत नाही. नोकरी लागताना आनंद होते, पण नोकरी सुटताना दुःख का होते याचं कारणच आपल्याला समजत नाही. कारण आता निरोप जरी भेटला, ड्युटी आपली संपली तरी अनेक मित्र समाजात आपल्याला भेटतील, अनेक काही कार्य आहेत ते आपल्याला करता येतील.
पण दुःख का होते याचंच कारण समजत नाही. असंही काही नाही, गौरव काळेसारखं आपल्याला बुवा जुन्या पेन्शनसाठी मेहनत करावी लागेल. त्यांचा संघर्ष पाहिला तर वाखाणण्याजोगा आहे. मी पाहतो 24 तास आपल्या कोणा नाही कोणा संपर्कात असते, प्रत्येकाला आपल्या परीनं समाधानी करण्याचा ते प्रयत्न करतात. दुःख कशाला वाटते हे समजत नाही, कारण आपण गेल्यानंतर मला आता 50,000 रुपये पेन्शन भेटणारच आहे. माझी उपजीविका, माझ्या मुलांचं शिक्षण सहज त्यामध्ये पूर्ण होऊ शकते. तरी दुःख वाटते की आपण आजपर्यंत जे काम करत आलो, सकाळीच उठणे, 9 वाजता जेवण करणे, 11 वाजेपर्यंत शाळेत जाणे, 5 वाजेपर्यंत शाळा सुटली की पुन्हा घरचे कामं करून दुसऱ्या दिवशी तयारी करणे आणि शाळेत येणे, हे जे आपलं रुटीन असते 20, 25, 30, 35 वर्षांचं, कोणाची 39 वर्षापर्यंत ड्युटी होते. माझी या झेडपीमध्ये 29.5 वर्षाची ड्युटी झाली. 2.5 वर्ष माझे त्या आश्रममध्ये गेले. मला दुःखही आहे, त्याच्यापेक्षा थोडासा आनंदही चांगला आहे, कारण आता मला चाकोरीमध्ये काम करावं लागणार नाही. आणि आनंद याच्यासाठी आहे का माझी उपजीविका त्या 50,000मध्ये सहज चालू शकते. मला या गव्हर्नमेंटनं किंवा नोकरीनं वाऱ्यावर सोडलेलं नाही, म्हणून याच्यासाठी आनंदी आहे. आणि दुःख याच्यासाठी वाटते का माझ्या शाळेमध्ये जुन्या पेन्शनसाठी लढणारे गौरव काळे असल्यामुळे त्यांना ती पेन्शन भेटत नाही. ते जर 20 वर्षानंतर रिटायर झाले आणि त्यांना जर 50 वर्ष हजाराचा जर लाभ भेटला नाही, पेन्शन भेटली नाही, खरोखरच ते दुःख होते. पण आपल्याला दुःख होण्याचे काहीच कारण नाही. मस्त पेन्शन घ्या, आनंद घ्या, मुलांना शिकवा आणि समाजासाठी जे होत असेल आपल्या परीनं आपण करू. मी तर करणारच आहे, कारण माझं शरीर असं थकल्यासारखं वाटत मला नाही वाटत, तुम्हाला वाटत, तुम्हालाही वाटत नसेल असं मला वाटते. कारण या आश्रममध्ये आपण गाडी चालवणं, हे करणं, स्विमिंग करणं, खरंच खरंच आनंदी आहे मी. आणि माझा स्वभाव टेरर आहे, कोणतीही गोष्ट आली तर धावून जातो. कोण्या कोण्या धावून जाताना काही घटना खराबही घडतात तरी त्या खराब घटना विसरून जातो. अधिक उमेदीनं नवीन अधिक जोश निर्माण करतो. या ठिकाणी आनंद वाटते की माझ्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती माझ्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. तुम्ही सुद्धा आपला चांगला वेळ काढला आणि मला निरोप समारंभ, निरोपपूर्तीसाठी या ठिकाणी येऊन माझा उत्साह वाढवला. तर दिलीप, घाबरू नको, समोर चाल, मी आहे तुमच्या संग. त्याच्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. सासूरवाडी कुठली तुमची? सासूरवाडी, सासूरवाडी कुठली?
सासरवाडीची
आता काही वर्गातले म्हटले, शाळेत होत्या का मॅडम?
नाही, शाळेत मॅडम तर लय.